दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
चांदवड देवळा मतदारसंघातील महायुतीच्या समविचारी पक्षांची चांदवड येथे एकत्रित बैठक संपन्न. चांदवड देवळा मतदारसंघातील महायुतीतील घटक पक्षांची चांदवड येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार व विद्यमान खासदार सौ भारतीताई पवार यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने केंद्र शासनाने ज्या लोकोपयोगी योजना राबविल्या आहेत त्या योजना जनतेपर्यंत भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त मतदार राजापर्यंत आपल्याला पोहोचवायच्या आहेत, तशी आपण सर्वांनी यापुढे तयारी ठेवायची जबाबदारी घेऊन आपणास प्रत्येक मतदारापर्यंत कसे पोहोचता येईल व आपल्या केंद्र सरकारने ज्या नवीन योजना चालू केलेल्या आहेत याची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवली पाहिजे, यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन माननीय केंद्रीय आरोग्यमंत्री व विद्यमान भाजपाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी केले. मतदारसंघातील चांदवड देवळा या मतदारसंघातील महायुतीच्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांशी डॉक्टर भारतीताई पवार यांनी संवाद साधला व उपस्थित कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, जिल्हा नेते केदारनाना आहेर, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, भूषण कासलीवाल, डॉक्टर नितीन गांगुर्डे, प्रशांत अप्पा ठाकरे, मनोज शिंदे, रोशनीताई कुंभारडे, बाळासाहेब माळी, अशोक काका व्यवहारे, डॉक्टर उमेश काळे, मोहन शर्मा, वाल्मिक वानखेडे, सुनील शेलार, नाना विस्पुते, राहुल हांडगे, विजय धाकराव, गोरख ढगे, शांताराम भवर यांच्यासह महायुतीतील मित्रपक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि लोकशाहीचा महोत्सव म्हणतो आपण, तो साजरा करत असताना जनतेचं मत, लोकांचं मत आणि जनतेने दिलेले आशीर्वाद हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि आज चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची महायुतीची बैठक संपन्न झाली. यामध्ये आमदार राहुलदादा आहेत, आमच्यात शिवसेना शिंदेगट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, मनसे, आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांचे अध्यक्ष, सगळ्या कार्यकर्त्यांच्या आज इथे अतिशय चांगली एक बैठक झाली. आमचेही अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, कार्यकर्ते त्यात होते. आणि मला असं वाटतं की ही मीटिंग होत असताना आम्ही तर पहिल्यांदा जाणून घेतोय की नेमक्या अडचणी काय आहेत, प्रचाराचं नियोजन कसं झालं पाहिजे, आज कांदा प्रश्न महत्त्वाचा आहे, दुष्काळ्या परिस्थितीत पाण्यासारखा मुद्दा महत्त्वाचा आहे, द्राक्ष बागायतदार आपल्याकडे आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनाच माहिती आहे की कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्नावर गेल्या सातत्याने पाच वर्षापासून मी देखील ह्या भागातली एक प्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून ते प्रश्न वेळोवेळी मी मांडले या सरकारकडे आणि एक हक्काने माझं सरकार असल्यामुळे, माझं वर्दी सरकार असल्यामुळे मी मंत्री महोदयांच्या भेटी घेऊन ते मार्गी लावण्यासाठी काम केलं. परंतु.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.